श्रीकृष्णांनी मागच्या दोन श्लोकांपासून आपल्याला कर्माचा सिद्धांत सांगायला सुरुवात केली आहे की ज्या गोष्टी आपण करतो किंवा ज्यांचा विचारही करतो त्या कोणत्याच गोष्टी नष्ट होतच नाही, कारण ती चैतन्य शक्ती आहे. आणि ऊर्जा अक्षय्यतेच्या नियमानुसार, फिजिक्समधल्या कॉन्झर्वेशन ऑफ एनर्जीच्या लॉनुसार, energy cannot be created nor be destroyed, it only changes its form. म्हणजे आपण ही ऊर्जा, चैतन्य शक्ती वेगळी तयारही करू शकत नाही किंवा ती नाहीशी पण करू शकत नाही. ही चैतन्य शक्ती जेव्हा थॉट्सच्या, विचारांच्या रूपामध्ये प्रगटत असते तेव्हा आपण याला मन असं म्हणतो. आणि मग या मनाने केलेला जो विचार आहे तो योग्य आहे, अयोग्य आहे, तसं आपण करायला पाहिजे की नाही, याचा विचार, याचा डिसिजन ही चैतन्य शक्तीच घेते. आणि मग या डिसिजन घेणाऱ्या चैतन्य शक्तीला आपण म्हणतो बुद्धी. आणि मग तिने घेतलेल्या डिसिजननुसार ही चैतन्य शक्तीच आपल्या कर्मेंद्रियांद्वारे त्या गोष्टी घडवून आणते, ज्याला आपण म्हणतो कर्म. तेव्हा एक डिसिजन जर वारंवार वारंवार आपण घेत राहिलो तर आपल्या बुद्धीमध्ये, मनामध्ये आणि कर्मेंद्रियांमध्ये तो डिसिजन फॉलो करण्याची एक पद्धत तयार होते, ज्याला आपण म्हणतो संस्कार. तर श्रीकृष्ण आता आपल्याला सांगतात आहेत,
तत्र तं बुद्धिसंयोगं लभते पौर्वदेहिकं यतते च ततो भूयः संसिद्धौ कुरु नंदन.
म्हणजे पौर्वदेहिकम म्हणजे पूर्वसंस्कारांनुसार नवीन जन्माला सुरुवात होते. आईवडिलांना असं वाटत असतं की आपली मुलं आहे आणि आता आपण त्यांना घडवणार आहे, तसे तसे ते घडणार आहे. पण प्रत्यक्षात तसं नसतंच. एकदा एक आईवडील होते, दोघंही अगदी स्विमिंग चॅम्पियन. मग ते छोट्या मुलाला अगदी लहानपणीच स्विमिंग टँकजवळ घेऊन गेले आणि आता या मुलाला आपण उत्तम स्विमिंग शिकवू असं त्यांनी ठरवलं. पण तो मुलगा नुसता स्विमिंग टँकच्या पाण्याकडे बघूनही थरथर थरथर कापायला लागला. आईवडिलांना तर आश्चर्यच वाटलं, आमचा मुलगा पाण्याला घाबरतो. आणि तो मुलगा दूर पळून गेला बाहेर. मग त्यांना खूपच आश्चर्य वाटलं. त्याच्यावर मानसिक उपचार सुरू झाले आणि पास्ट लाईफ रिग्रेशनमध्ये त्याला नेलं. तेव्हा लक्षात आलं की एका कोणत्या तरी जन्मात त्याचा पुरात वाहून जाऊन मृत्यू झाला होता आणि त्यामुळे त्याने अनुभवलं होतं की चहूबाजूला पाणीच पाणी, आप्त स्वकीय घर सगळं असं दूर दूर निसटून जात आहे आणि आपला मृत्यू झाला. हा भीतीदायक संस्कार घेऊन ते बाळ जन्माला आलं होतं आणि म्हणून पाणी बघितलं की त्याला दहशत वाटायची. अशा प्रकारे पौर्वदेहिकम म्हणजे अनेक जन्मांचे संस्कार घेऊन आपला नवीन जन्म सुरू होतो. इथे श्रीकृष्णांनी अर्जुनांचा उल्लेख कुरुनंदन असा केलाय, म्हणजे कुरूंच्या कुलात जन्माला आलेला तू असा आहेस, म्हणजे पराक्रमी कुरुवंशात तुझा जन्म झालाय, म्हणजे अनेक जन्मांचे पराक्रमाचे संस्कार तुझ्या आत्म्यावर आहेत हे श्रीकृष्ण इथे त्यांना सांगतात. आणि पुढे सांगतात आहेत,
पूर्वाभ्यासेन तेनैव ह्रियते ह्यवशोऽपि सः जिज्ञासुरपि योगस्य शब्दब्रह्मातिवर्तते.
श्रीकृष्ण सांगतात आहेत की या पूर्वसंस्कारामुळे इथे अर्जुनांनी खास करून अध्यात्म साधना करताना मृत्यू आली तर मृत्यू आला तर काय होईल अशा प्रकारचा प्रश्न विचारलाय. म्हणून श्रीकृष्ण सांगतात आहेत की निष्काम साधनेच्या पूर्व अभ्यासामुळे ज्यांची जिज्ञासा जागृतच राहील आणि त्या जिज्ञासेने त्यांनी साधना सुरू केली की शब्दब्रह्माला ओलांडून त्यामागचा अर्थ, अनुभव यापर्यंत ते क्षणार्धात पोचतील. म्हणजे ध्यानाला बसले की लगेचच कुंडलिनी जागृतीचा अनुभव त्यांना येईल. जो आधीच्या जन्मांचा उत्तम साधक असेल त्याला श्रवण मात्रेन सिद्धी, जो मध्यम साधक असेल त्याला श्रवण आणि मग मनन, आणि कनिष्ठ साधकाला श्रवण, मनन आणि निदिध्यासाचा सराव. अशी साधना सद्गुरू श्री समर्थ रामदास स्वामींनी आपल्या ग्रंथराज दासबोधात वर्णन केली आहे. आपणही सामान्यपणे बघतो की काही मुलांना उपजतच तालाचं ज्ञान इतकं चांगलं असतं की ते बरोबर ठेका धरतात. काहींना स्वरज्ञान उत्तम असतं. काही लहान मुलं अगदी लहान लहान असतानाही मोठ्या मोठ्या वाद्यांना लीलया पेलतात. काही उपजतच सभाधीट असतात, तर काही जण अगदीच लहानपणापासून भित्री असतात. त्यांच्यावर पूर्वसंस्काराचा हा परिणाम असतो. अर्थातच मागच्या जन्मावर आपला काही कंट्रोल नाही, पण इथून पुढे तरी आपल्या अंतःकरणावरील संस्कारच आपल्यासोबत कायम येतात हे लक्षात ठेवून आपण वागलं पाहिजे. श्रीकृष्ण सांगतात की आपलं अंतःकरण आणि त्यावरील संस्कार यांच्या शुद्धीचा प्रयत्न आपण सतत चालू ठेवला पाहिजे. तीच आपली सध्याची चालू जन्मातली साधना असू शकते.
प्रयत्नाद्यतमानस्तु योगी संशुद्ध किल्मिषः अनेक जन्म संसिद्धस्ततो याति परांगतिम.
अंतःकरण शुद्धीचा प्रयत्न आपण चालू केला पाहिजे आणि आपली या जन्मातली तीच साधना आहे असं श्रीकृष्ण सांगतात. पण मग हे अंतःकरण शुद्धीचे प्रयत्न आपण कधीपर्यंत चालू ठेवायचे, या सगळ्याला किती जन्म लागणार? आणि म्हणून श्रीकृष्ण सांगतात की अनेक जन्म संसिद्ध असतो. म्हणजे प्रयत्न सुरू केल्यानंतर संशुद्ध किल्मिषः म्हणजे अंतःकरणातली किल्मिष दूर व्हायला सुरुवात तर होते, पण आता या अंतःकरणात किती मळ जमा झालाय त्यानुसार तितके तितके जन्म लागतील. कारण अंतःकरणाची मलिनता ती सुद्धा एका जन्मात आलेलीच नाही, मग एका जन्मात ती नष्ट कशी होईल? आपल्याला तर एका तासाच्या पूजेचं फळही आउटपुट लगेच पाहिजे असतं. कमी कष्ट अधिक फळ असे व्रत सांगावे असं आपण पोथीपूर्वीच सांगतो. परंतु श्रीकृष्ण म्हणतात की समत्वम योग उच्यते, या तत्वाला जाणणाऱ्या योगाची ही साधना आहे. आणि म्हणूनच पुढे ते म्हणतात,
तपस्विभ्योऽधिको योगी ज्ञानिभ्योऽपि मतोऽधिकः कर्मिभ्यश्चाधिको योगी तस्माद्योगी भवार्जुन.
तपस्या अधिक केली तर व्यक्तित्व दृढ होत जातं. आणि म्हणून आपण बघितलं असेल की जे तपस्वी असतात ते अतिशय क्रोधी असतात, कारण त्यांचं जीवन ते अतिशय संयमपूर्वक जगत असतात. पण आपण संयमी आहोत या गोष्टीचा त्यांना अहंकार होतो आणि अहंकारी व्यक्तित्व त्यांच्यामध्ये तयार होतं. ते इतकं प्रबल असतं की त्यामुळे ते इतरांना अतिशय तुच्छ समजतात. ज्ञानी माणसाला ज्ञानाचा इतका अभिमान असतो की मी खूप अध्ययन केलं, आता माझं मत हे सगळ्यात योग्य आणि माझ्या मताला नाकारणार किंवा चॅलेंज करणारा मला अजिबात आवडत नाही. मग मी त्याच्याशी हमरी तुमरीवर येऊन माझं मत त्याला मान्य करायला लावते आणि तरीही त्यांनी केलं नाही तर माझा त्याच्याशी पर्सनल वैराचा कायमचा भाव तयार होतो. म्हणजे बुद्धीत ज्ञानाचा साठा असला तरी अंतःकरणामध्ये समत्व अजिबात नाही. कर्मामध्ये सतत राहणारा सुद्धा जरा त्याच्याच्याने कर्मात काही वेळेला मागे पुढे होऊ शकतं, पण तसं झालं किंवा इतरांनी केलं, इतरांना नाही इतकं जमत आहे, मग झालं ते लगेच मनाचं संतुलन बिघडवून घेऊन चिडचिड चिडचिड करतात की माझी आज ही कामं झाली नाही किंवा तुमच्यामुळे झाली नाही किंवा तुम्हाला हे अमकं जमतच नाही. म्हणजे मनाचं संतुलन पूर्णपणे बिघडलं. आणि म्हणून श्रीकृष्ण अर्जुनांना सांगतात की तपस्या, ज्ञान, कर्म या सगळ्यातूनही आपल्याला योग म्हणजे समत्व साधायचं आहे हे ध्येय सारखं लक्षात ठेव.
कारण ममता आणि त्यामुळे मनात येणारी विषमता हा अंतःकरणाचा सगळ्यात मोठा दोष आहे आणि तो आपल्याला घालवायचा आहे. तो घालवून समत्वात स्थिर होणारा योगी हा खरा योग्य मार्गाने जाणारा असा साधक आहे. आणि म्हणून श्रीकृष्ण सांगतात आहेत की तस्मात योगी भव अर्जुना. आता इतकंच सांगून श्रीकृष्ण थांबले नाही, ते पुढे सांगतात आहेत.
योगिनामपि सर्वेषां मद्गतेनान्तरात्मना श्रद्धावान् भजते यो मां स मे युक्ततमो मतः.
श्रीकृष्ण सांगतात की केवळ मनाचं संतुलन साधून सगळं काही होणार नाही. बापरे, आत्तापर्यंत तर आम्हाला वाटत होतं की भगवंतांनी सांगितलेल्या मार्गाने मनाचं नियंत्रण करायचा अभ्यास करायचा आणि तो जन्मानुजन्म कॅरी फॉरवर्ड होत राहील आणि एका जन्मात आमचं अंतःकरण पूर्ण शुद्ध झाल्यामुळे चैतन्य शक्तीशी आमची भेट होईल. आता मध्ये श्रीकृष्ण हे पुढे काय सांगतात की ज्याचं मन नियंत्रित झालं आहे, चैतन्य शक्तीची अनुभूती ज्याला आली आहे, आता जो त्याचं चिंतन करतोय त्याच्या मनात त्या स्वरूपाची अपार श्रद्धा आणि प्रेम जागृत झालं की तो युक्तोत्तम बनेल. आत्तापर्यंत श्रीकृष्णांनी युक्त योगी, परमयोगी यांच्या व्याख्या आपल्याला सांगितल्या. श्रीकृष्ण आता म्हणतात आहेत युक्तोत्तम योगी, कारण की तो प्रेम आणि श्रद्धेने परिपूर्ण आहे. कर्माची परिणिती भगवत भक्ती, ज्ञानाची परिणिती परमतत्वाचं अलोट प्रेम आणि योगाची परिणिती आत्मतत्वाची निष्ठा यात झाली तर मनात प्रेम आणि करुणेचा सागर उफाळतो आणि तोच खरा योगी आहे. नाहीतर कर्ममार्गाने फक्त गधामजदुरी केली, ज्ञानमार्गाने डिग्री घेतली, प्रवचनं केली, योगमार्गाने शरीर पोसले असा अर्थ होईल. इथे श्रीकृष्ण ही सातव्या अध्यायाची इंट्रोडक्शन करतात. गीतेच्या सातव्या अध्यायापासून बाराव्या अध्यायापर्यंत <clears throat> श्रीकृष्णांनी भगवत भक्तांसमोर एक नवीन असं दालन उघडलं. भगवद्गीतेत भगवंतांनी पहिला अध्याय ते सहावा अध्याय तत्वमसी या महावाक्याच्या त्वम पदाचा बोध आपल्यासमोर निश्चितपणे मांडलाय आणि आता सातव्या अध्यायापासून ते आपल्याला तत्पदाचा बोध करणार आहेत. इथे सातव्या अध्यायाबद्दल उत्सुकता वाढवत श्रीकृष्णांनी सहाव्या अध्यायाची समाप्ती केलेली आहे.
ॐ तत्सदिति श्रीमद्भगवद्गीतासु उपनिषत्सु ब्रह्मविद्यायां योगशास्त्रे श्रीकृष्णार्जुनसंवादे आत्मसंयमयोगो नाम षष्ठोऽध्यायः. श्रीकृष्णार्पणमस्तु.